शिवानीमुळे सारंग आणि सावलीमध्ये येणार अंतर, दोघांमध्ये येणार दुरावा. Savalyachi Janu Savali या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे सारंग आणि सावलीचं नातं फुलतंय, पण दुसरीकडे आता या नात्याला नजर लागणार आहे, कारण मालिकेत शिवानीची एंट्री झालेली आहे आणि तिच्या येण्याने सावलीला हे मात्र कळलंय की तिचं सौभाग्य आता धोक्यात आहे. आणि आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की शिवानीला हे कळतं की सारंग आणि तिच्या एकत्र असण्याने सावलीला त्रास होतो. तेव्हा शिवानी म्हणते की जर आमच्या एकत्र असण्याने सावली इनसिक्युअर होते तर मी आता तिला इतकं इनसिक्युअर करेन, कारण मी सारंगच्या तेवढी जवळ जाईन, म्हणजे ती आम्हा दोघांना एकत्र बघून जळून खाक होईल. आणि शिवानी तसंच करते. ती सारंगच्या ऑफिसमध्ये पोहोचते, त्याला फाईल दाखवून काहीतरी सांगत असते आणि त्याच वेळी ती सारंगच्या जवळ जाण्याचा सुद्धा प्रयत्न करते आणि त्याचं लक्ष स्वतःकडे वेधून घेण्याचा. तर तेवढ्यातच सावली सुद्धा ऑफिसमध्ये पोहोचते आणि ती बघते की सारंग आणि शिवानी एकमेकांच्या खूप जवळ आहेत. हे बघून सावलीला खूप त्रास होतो. इकडे सावली पुन्हा घरी येते आणि या सगळ्याचाच विचार करत असते. सावली स्वतःच मनाशी ठरवते आणि म्हणते की शिवानी मॅडमने जर असं पुन्हा काही केलं ना, मी अजिबात खपवून घेणार नाही आणि मी सुद्धा त्यांना दाखवून देईन की मी तुमची बायको आहे. तर सध्या तरी एकीकडे शिवानी सारंग आणि सावलीमध्ये अंतर दुरावा आणण्याचा प्रयत्न करते, तर दुसरीकडे सावली सुद्धा आपलं सौभाग्य वाचवण्यासाठी सगळे प्रयत्न करताना आपल्याला दिसणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता ही मालिका नेमकं काय वळण घेणार. तुम्हाला हा ट्रॅक किती आवडतोय आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.